खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhundiraj Maharaj मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा. विभागीय हॅंडबॉल स्पर्धेत पलूस येथील श्री समर्थ इंग्लिश स्कूलचे घवघवीत यश. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ प्रायमरी आणि सेकंडरी इंग्लिश स्कूलच्या संघाने कोल्हापूर येथे झालेल्या विभागीय हॅंडबॉल स्पर्धेत एकोणीस वर्ष वयोगटातील मुलींच्या संघाने अंतिम सामन्यात दणदणीत विजय मिळवला. हा संघ राज्यस्तरीय स्पर्धेसाठी सज्ज झाला आहे. खेळाडूंना क्रीडा शिक्षक पंकज जाधव यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे अध्यक्ष सुहास सूर्यवंशी पुदाले, उपाध्यक्ष अनिल कदम, सचिव सुहास पुदाले, खजिनदार ईश्वर सिसाळ, संस्थेचे संचालक पांडुरंग पुदाले, महेंद्र माने, जगन्नाथ पुदाले, सतीश पवार, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी बी डुबल यांनी विजेत्यांचे गुलाबपुष्प देऊन अभिनंदन केलं. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांनी विजेत्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा करायचा.